नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जे आहे आता जी एम सीचे संपूर्ण काही बॅक टू बॅक जाहिराती पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये आतापर्यंत आपण जी एम सी नांदेड, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर मुंबई, त्यानंतर पुणे. आता आपल्याला जे थोडक्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूरची जी आहे मित्रांनो जी एम सीची जाहिरात पाहणार आहोत, जे की या ठिकाणी तुम्ही नाव देखील पाहू शकता, वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई, संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या अधीन जे असलेलं थोडक्यामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर या ठिकाणी जे मित्रांनो सरळ सेवा पदभरती जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर संपूर्ण काय या ठिकाणी चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत, म्हणजेच की गट ड संवर्गाची पदे या ठिकाणी भरली जाणारी आहेत. तर आता आपण यामध्ये काय काय पात्रता लागणार आहे, कोणत्या पदाकरता किती जागा आहेत याबाबतची आपण संपूर्ण काही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा मित्रांनो. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण याची जे काही ऑनलाईन अर्ज करण्याचे तारखा आहे ते या ठिकाणी पाहून घेऊ. तर सुरुवातीला सांगतो की याची जी आहे बावीस दहा पासून याचे जे काही ऑनलाईन अर्ज आहे जे की थोडक्यामध्ये सुरू झालेले आहेत. त्यानंतर जे आहे याचे अंतिम दिनांक थोडक्यामध्ये जे की बारा नोव्हेंबरपर्यंत म्हणजेच की बारा अकरापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी शेवटची तारीख जी आहे जी की ऑनलाईन अर्ज करण्याची ठेवण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला सविस्तर जाहिरात जी की कालच पाहायला मिळाली होती, परंतु थोडक्यामध्ये जे दिवाळी महोत्सवानंतर त्यामुळे जे मित्रांनो थोडक्यामध्ये ही जाहिरात थोडक्यात येणं डिले झालेलं आहे. तर याची ऑनलाईन अर्जाची लिंक आपल्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला मिळून जाईल. आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये नसाल तर आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील आपण अवेलेबल करून दिलेली आहे. तर या ठिकाणी याचे दोन्हीही तारखा इम्पॉर्टंट आहेत, ऑलरेडी अर्ज सुरू झालेला आहे, तर शेवटची तारीख ही बारा तारीख ठेवण्यात आलेली आहे. तर आता आपण त्यानंतर पाहू आता की नेमकं कोणकोणती या ठिकाणी पदे भरली जाणारी आहेत आणि कोणत्या पदाकरता किती जे की जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. तर संवर्गनिहाय यामध्ये जाहिरातीची संपूर्ण माहिती देखील आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. तर जे पहिलं पद आहे जे की कक्षसेवक, या ठिकाणी तुम्हाला एस वनचं सॅलरी मिळणारी आहे, ज्यामध्ये रिक्त पदांची संख्या या ठिकाणी पाहू शकता जे की एकशे तेवीस जागा या ठिकाणी फक्त कक्षसेवकसाठी ठेवण्यात आलेल्या आहे, जे की भरपूर प्रमाणामध्ये आणि जास्तीत जास्त जागा आहे. त्यानंतर दुसरा आहे बाह्यरुग्ण विभाग सेवक, यासाठी नऊ जागा, शिपाईसाठी तीन, तर माळीसाठी एक जागा आहे. त्यानंतर पंप सहवर्ती यासाठी एक, क्ष किरण सेवकसाठी एक आणि प्रयोगशाळा सेवकसाठी दोन, त्यानंतर चतुर्थश्रेणी कर्मचारीसाठी दोन जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. तर रुग्णवाट रुग्णपटवाहकसाठी एक, त्यानंतर सहाय्यक स्वयंपाकसाठी तीन, तर परिचारिका जेवण विभाग सेवक यासाठी तीन जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर भांडार सेवकसाठी दोन, तर पोस्टमॉर्टम रूम परिचारसाठी दोन जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारे एकूण जे आहे एकशे त्रेपन्न जागांसाठी जी मित्रांनो ही जी आहे सरळ सेवा पदभरती जाहिरात थोडक्यामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आता बऱ्याच विद्यार्थ्यांना जे आहे या पदभरतीचा अभ्यासक्रम, टेस्ट सिरीज वगैरे वगैरे या संदर्भामध्ये आता अनेक सारे कमेंट्स करतील. तर मित्रांनो यासाठी आपण ऑलरेडी आपली रेकॉर्डेड बॅच जी आहे मित्रांनो तुमच्यासाठी सुरू देखील केलेली आहे आपण कालपासून, ज्याची प्राइस फक्त आणि फक्त तीनशे आपण या ठिकाणी जे आहे तीनशे तीस रुपये ठेवलेली आहे, जे की ही डिस्काउंट प्राइस ऑफर आहे. तुम्ही आजच्या आज घेतला तर तुम्हाला ही प्राइसमध्ये मिळणार असेल. जर समजा तुम्ही डिले केला तर तुम्हाला हीच आपली रेकॉर्ड बॅच जे की फोर नाईन नाईनला मिळणारी असेल. तर मित्रांनो, दिवाळी ऑफर आपला चालू आहे, त्यामुळे लगेचच्या लगेच आपली ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्यामध्ये तुम्हाला online test plus P D F test plus तुम्हाला त्यासोबत व्हिडिओ लेक्चर देखील मिळणारे असतील, जे की तुमची शंभर टक्के एक्झाम क्रॅक करण्यासाठी सफिशियंट आपण त्या ठिकाणी स्टडी मटेरियल तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे, जे की एकमेव आहे, युनिक आहे आणि बरेच विद्यार्थी आपले आतापर्यंत जी एम सीचे चांगले गुण घेऊन त्याहून परीक्षेमध्ये पास देखील झालेले आहेत आणि पदावर देखील रुजू झालेले आहेत. तर तुम्हाला देखील जी एम सीमध्ये, सोलापूर जी एम सीमध्ये तुमचं स्वप्न असेल तर मित्रांनो, लगेचच्या लगेच आपले ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणचा जी एम सी आपला सोलापूरचा कोर्स एनरोल करून घ्या आणि चांगल्या आणि उत्तम तयारीला लागा मित्रांनो. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू की या ठिकाणची जे काही आता पात्रता आहे, कोणत्या पदाकरता काय शैक्षणिक पात्रता लागणार असेल, तर प्रत्येकी पदाकरता या ठिकाणी पाहिलं तर तुम्हाला कोणत्याही पदाकरता या ठिकाणी फक्त आणि फक्त दहावी पास असणं अनिवार्य आहे. फक्त म्हणजे की दहावी पास. जर तुम्ही दहावी पास असाल तर डायरेक्टली तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स रेडी ठेवा आणि फटाफट तुम्ही सोलापूर जी एम सीसाठी अर्ज जे आहे करू शकता. या ठिकाणी कसल्याही प्रकारची अट दुसरी ठेवण्यात आलेली नाही, फक्त दहावी पास सर्व पदांसाठी एस एस सी जे काही विद्यार्थी आहेत पासआउट, त्या सर्वांनाच या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. फक्त स्वयंपाकी या पदासाठी अ, अनुभव मागलेला आहे दहावी पासवर की तसेच कमीत कमी एक वर्षाचे नोंदणीकृत व्यवसायधारकाचे स्वयंपाक एक अ, येत असल्याचं जे काही अनुभव प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला अनिवार्य करण्यात आलेलं आहे. तर स्वयंपाकी या पदासाठी एक वगळता तर बाकी सर्व पदांसाठी फक्त दहावी पास असणं हे जे आहे या ठिकाणी महत्त्वाचं सांगण्यात आलेलं आहे. तर बाकी इतर कोणतीही या ठिकाणी अटी जी आहे तुम्हाला सांगण्यात आलेल्या नाही आहेत. आता संपूर्ण काही संवर्गानुसार ज्या ठिकाणी आरक्षण देखील लागू करण्यात आलेलं आहे, त्यामुळे लगेचच्या लगेच तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून घ्या. त्या ठिकाणच्या मित्रांनो आपली ॲप्लिकेशन देखील डाउनलोड करून घ्या आणि चांगल्या उत्तम तयारीसाठी मित्रांनो आपले टेस्ट सिरीज व व्हिडिओ लेक्चरची बॅच मित्रांनो जॉईन करा मात्र विसरू नका. जर तुम्हाला या जाहिरातीसंदर्भात काही समस्या किंवा काही डाऊट वगैरे असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून देखील मित्रांनो तुम्ही आम्हाला विचारू शकता, आम्ही त्यावर तुम्हाला नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये याचा जी एम सीचा संपूर्ण काही जो सिलेबस आहे तो डिकोड करणार आहोत. त्यासोबतच त्यामध्ये तुम्हाला कोणकोणते जे गोष्टी आहे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत तयारी सुरू करण्यापूर्वी, हे देखील आपण त्यामध्ये अतिशय सोप्या भाषेमध्ये समजावून सांगणार आहोत. तर असा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि ज्यांना कोणाला याचे ऑनलाईन अर्ज भरायचे असतील त्यांनी आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी आपण त्याची सविस्तरपणे लिंक देखील आपण उपलब्ध करून देऊ मित्रांनो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.